आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
देशात जैन समाजावर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करत पिंपळगाव बसवंत येथील सकल जैन समाजातर्फे पिंपळगाव पोलिसांना होणाऱ्या अन्यायाबाबत कठोर कारवाई करण्याचं निवेदन देण्यात आलंय. तसेच सदर घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी प्रभारी अधिकारी अग्निहोत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसात मध्य प्रदेशमधील जैन साधूंना मारहाण, विले पार्ले येथे जैन मंदिराची तोडफोड तसेच रस्त्यावर विहार करत असलेल्या साधूंना अपघात घडवून देण्याचे प्रकार समोर आलेत. याच पार्श्वभूमीवर सकल जैन समाजातर्फे या घटनांचा निषेध करून पिंपळगाव येथील जैन बांधवांतर्फे हे निवेदन देण्यात आलं. यावेळी सकल जैन समाज बांधव आणि नागरिक उपस्थित होते.
प्रथम पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, त्याच्यात जे सव्वीस मृत्युमुखी पडले आपले जे लोक, त्यांना तर मी पहिले भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि विले पार्ले येथे जे जैन स्थानक, जैन मंदिर होतं, ते तिथे पाडण्यात आलं अधिकाऱ्याच्या चुकीच्या निर्णयामुळे. तिथे एक दारूचं दुकान टाकायचं म्हणून ते जैन मंदिर पाडण्यात आलं. ही एकदम वाईट घटना आहे. जैन मंदिर पाडल्यानंतर त्या ज्या अधिकाऱ्याला आहे त्यांची फक्त बदली करण्यात आली. बदली न करता त्यांचं निलंबन झालं पाहिजे, ही आमची प्रथम मागणी. तसेच नि निमजमध्ये जैन मंदिर, जैन साधूंवर हमला झाला, ते सुद्धा चुकीचं कृत्य घडलं. इंदोरमध्ये पायी चालणारे आपले दोन साधू होते, त्यांना सुद्धा उडवण्यात आलं, त्यात एक साधू आपले मृत्युमुखी पडले. तर आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की बुवा ह्या ज्या काही घटना घडताय, ह्या चुकीच्या घडताय, याच्यावर आपण पूर्णपणे लक्ष घालावं. आणि जैन धर्माचा सगळ्यात मोठा संदेश आहे जिओ और जिने दो, हा संदेश फार महत्वाचा आहे. आम्ही त्या पद्धतीने वागतो, तसंच सगळ्यांनी आम्हाला पण सहकार्य करावं, ही नम्र विनंती करतो आणि थांबतो.
विशेषतः जैन समाजावर जो काही दुष्कृत्य करणारे काही समाजकंटक आहेत, अनेक आमच्या साधू साध्वीवर हल्ले करून त्यांना मारहाण करण्यात आली आणि अमानुषपणे मारहाण करून त्यांच्याकडे पैशाची मागणी करण्यात आली, हे विशेष. आणि अशा समाजकंटकांचा बंदोबस्त करण्यात यावा म्हणून जैन समाजाच्या वतीने ही मागणी करण्यात आलेली आहे. तसंच आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये मुंबई येथे विलेपार्लेच्या दिगंबर जैन मंदिराची तोडक कारवाई केली, तेही कायद्याचा दुरुपयोग करून ती करण्यात आलेली असं जैन समाजाचं म्हणणं आहे. ते खरं म्हणणं आहे. आणि त्या विषयी सुद्धा त्या जे जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं एक निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. जैन समाज सर्व या ठिकाणी उपस्थित आहे आणि याची सरकारने नोंद घेऊन ह्या सर्व बाबींवर कायदेशीर कारवाई करून आम्हाला त्याचा न्याय द्यावा आणि पुढे अशा पद्धतीचे काही दुष्कृत्य होणार नाही यासाठी खबरदारी घ्यावी असे आमचं निवेदन आहे.
Baswant N H three digital, Pimpalgaon.